तुम्ही या व्यक्तीला नक्कीच बघितलं असेल, पण याच व्यक्तीचे चक्क नरेंद्र मोदींनी स्वतः कौतुक केलं होतं. तसेच माजी मंत्री deepak kesarkar यांनीही याला वैयक्तिक मदत केली होती. या व्यक्तीचे नाव आहे Rohit Arya. पण हाच मुंबईतल्या पवईमध्ये पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मारला गेला. त्यामुळे Rohit Arya हा नेमका कोण होता आणि पोलिसांनी केलेल्या गोळीबारामध्ये रोहितचा एन्काउंटर का केला तेच आपण बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. Rohit Arya हा मूळचा पुण्याचा रहिवासी होता. नागपूरमधील एका महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम करत होता. सध्या तो चेंबूरमध्ये राहत होता. पुण्यातील एका समाजसेवकाने ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती. यात त्याने म्हटले होते, कामानिमित्त नवी पेठेत गेलो असता एक व्यक्ती अत्यवस्थ अवस्थेत रस्त्याच्या कडेला पडला होता. त्या व्यक्तीला रुग्णालयात दाखल करण्यात आली. त्याच्या खिशात एक कागद सापडला असून यातून तो गेल्या महिनाभरासाठी सरकारविरोधात उपोषणाला बसला होता. Rohit Arya हा पी एल सी स्वच्छता मॉनिटर या प्रकल्पाचा संस्थापक आणि संचालक होता. त्याची ही एन जी ओ शाळांमधील मुलांना तसेच परिसरातील नागरिकांना कचरा न करण्याबाबत जनजागृती करत होती. रोहितनं या एन जी ओची सुरुवात दोन हजार तेरा गुजरातमध्ये let change या मोहिमेपासून केली होती. तेव्हा गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदींना रोहितची ही आयडिया खूप आवडली होती. मोदींनी तेव्हा रोहितचं कौतुक सुद्धा केलं होतं. त्यानंतर रोहितनं त्याच्या या एन जी ओ मार्फत हा प्रकल्प महाराष्ट्र आणि इतर काही राज्यांमध्ये सुद्धा सुरू केला. दोन हजार बावीस मध्ये तत्कालीन शालेय शिक्षण मंत्री deepak kesarkar यांच्या सूचनेनुसार रोहितनं पी एल सी स्वच्छता मॉनिटर प्रकल्प स्वतःच्या स्वखर्चाने राज्यातल्या शाळांमध्ये सुरू केला होता. रोहितची हीच आयडिया राज्याच्या शिक्षण विभागानं दोन हजार तेवीस मध्ये हा प्रकल्प राबवण्यासाठी शासन स्तरावरती निर्णय घेऊन रोहितच्या प्रकल्पासाठी आर्थिक सहाय्य दिलं, अशी माहिती स्वतः रोहितने तेव्हा माध्यमांना दिली होती. दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत रोहितचा स्वच्छता मॉनिटर प्रकल्प राबवायला मान्यता देण्यात आली होती. तेव्हा शिक्षण विभागाने यासाठी दोन कोटी रुपयांची तरतूद सुद्धा केली होती, पण प्रत्यक्षात हे पैसे त्याला भेटलेच नाही असा आरोप त्याने केला होता. शिक्षण विभागाचे वरिष्ठ अधिकारी आश्वासन देत आहे, अधिकारी कोणतीही ठोस कारवाई करत नाही असा आरोप तेव्हा रोहितने केला होता. जुलै महिन्यामध्ये रोहितने उपोषण सुद्धा केलं होतं, पण नंतर deepak kesarkar यांनी आश्वासन दिल्यावरती त्याने उपोषण मागे घेतलं. पण तरीही कामाचे पैसे न मिळाल्यामुळं रोहितने पुन्हा ऑगस्टमध्ये उपोषण केलं. त्यावेळी अधिकाऱ्यांच्या बैठका झाल्या, पण कोणताही ठोस निर्णय झाला नाही. त्यानंतर रोहितने वैतागून deepak kesarkar यांच्या सरकारी बंगल्याबाहेर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला उपोषणाला बसला होता. त्यानंतर deepak kesarkar यांनी मला वैयक्तिक मदत म्हणून सहा लाख आणि आठ लाख रुपयांचे दोन चेक दिले आणि राहिलेली रक्कम चार ऑक्टोबरला देऊ असं आश्वासन दिलं होतं, पण ही रक्कम रोहितला काही भेटलीच नाही असा आरोप त्याने केला होता. यानंतर deepak kesarkar यांनी सुद्धा त्यांची भूमिका स्पष्ट केली. मी शिक्षण मंत्री असताना Rohit Arya यांना वैयक्तिकरित्या मदत केली होती. मी चेकद्वारे त्यांना स्वतः पैसे दिले होते, पण सरकारकडून पैसे मिळवण्यासाठी काही औपचारिकता पूर्ण कराव्या लागतात. दोन कोटी रुपये येणे आहे, पण रोहितने केलेला दावा मला योग्य वाटत नाही, असे deepak kesarkar म्हणाले होते. पण या आर्थिक फसवणुकीमुळे आणि थकबाकीमुळे त्रस्त झालेल्या रोहितनं एक टोकाचं पाऊल उचललं. त्याने पवईच्या राज स्टुडिओमध्ये लहान मुलांच्या ऑडिशनसाठी सतरा मुलांना बोलवलं, एका खोलीमध्ये डांबून ठेवलं. त्यानंतर संबंधित विषयाकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी एक व्हिडिओ शेअर करून धमकावलं. मी आत्महत्या करण्याऐवजी या मुलांना बंदी बनवलं आहे. मला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न केल्यास मी इमारतीला आग लावेन. त्यानंतर पुढच्या काही काळातच जेव्हा पोलिसांना ही माहिती मिळाली, त्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाली. पोलीस निरीक्षक अमोल वाघमारे यांनी मुलांना वाचवण्यासाठी रोहितवरती गोळी झाडली. पोलिसांनी झाडलेली गोळी रोहितच्या छातीमध्ये डाव्या बाजूला लागली, ज्यात तो जखमी झाला. त्यानंतर त्याला लगेच बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा सेंटरमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं, पण त्याचा मृत्यू झाला होता. पोलिसांना घटनास्थळावरून एअर गन, ज्वलनशील रसायन अशा बऱ्याच वस्तू सापडल्या. एअर गन आणि इतर वस्तू त्याने कुठून खरेदी केल्या याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. रोहितने त्याच्याकडील एअर गनमधून गोळी झाडली की नाही याबाबत अद्याप काही स्पष्टता नाही. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी vedh dot com subscribe करायला विसरू नका.